Our hearts beat to the city
Vlog 56, मटकी भात आणि आईचं Birthday Celebration.
We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light.
Hi, hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो वाजलेत संध्याकाळचे 7. देवाला दिवा वगैरे सुद्धा लावून झालेला आहे आणि मी जरा तयार झालेले आहे. आम्ही जातोय बाहेर, पण आम्ही कुठे जातोय आणि कशासाठी बाहेर जातोय हे तुम्हाला मी सांगेनच, पण त्याआधी रात्रीच्या जेवायची तयारी करून घेते. आज जेवायला करणार आहे मी मटकी भात. सिंपल आहे, पण मग रात्री यायला उशीर वगैरे झाला तरी चालेल. तुम्हाला सुद्धा दाखवते की कसा मी तो बनवणार आहे. सो चला तर मटकी भातासाठी आधी मी सगळ्यात आधी कुकर लावून घेतेय, म्हणजे कांदा आणि कोथिंबीर चिरेपर्यंत भात माझा तयार झालेला असेल.
तर इथे मी नेहमीच्या अंदाजानुसार एक वाटी भात लावून घेतला.
सो कुकर लावून झालेला आहे. आता भात होईपर्यंत कांदा आणि कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. मटकी मी काल रात्रीच भिजत घातली होती, त्याच्यामुळे छान मोड सुद्धा आलेले आहेत. पण त्याच्या आधी आता मी पटकन कांदा आणि कोथिंबीर चिरून घेते.
तर मटकी भातासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि मटकी हेच मेन साहित्य असतं. त्याच्यामुळे सगळ्यात आधी मी कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलं. कांदा एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम असा चिरून घेतला. कांदा आणि कोथिंबीर चिरून झाल्यानंतर कोथिंबीर, कढीपत्त्याचे डबे फ्रीजमध्ये लगेच ठेवून घेतले. नेहमीप्रमाणे कुकरला 4 शिट्ट्या दिल्या आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर पुढच्या कृतीला सुरुवात केली.
असो कुकर झालेला आहे. आता आपल्याला फक्त भात थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग नॉर्मल फोडणी द्यायची आहे. सो चला.
कुकरमधनं भात काढून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने तो मी पूर्ण मोकळा करून घेतला, जेणेकरून त्यात गुठळ्या राहणार नाहीत. भात मोकळा करून झाल्यानंतर मला फोडणी द्यायची होती, त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा मोहरी घातली, नंतर हिंग घातलं, नंतर त्यात कढीपत्ता आणि जो कांदा मी चिरून घेतला होता तो त्यात ॲड केला आणि छान कांदा परतवून घेतला. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यात 1 चमचा हळद घातली आणि जी मटकी मी घेतली होती ती ॲड केली आणि छान ती परतवून घेतली. मटकी आणि कांदा छान मिक्स करून झाल्यानंतर एक 5 मिनिटं वाफ आणायला त्याच्यावर झाकण ठेवलं. 5 मिनिटांनी झाकण काढून परत मटकी आणि कांदा छान फ्राय करून घेतलं. नंतर त्यात लाल तिखट आणि जो आपल्या घरात मसाला असतो, मी इथे मालवणी मसाला टाकलेला आहे, तो ॲड केला आणि नंतर जो भात मी मोकळा करून घेतला होता तो सुद्धा त्यात ॲड केला. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आणि कोथिंबीर जी मी बारीक चिरून घेतली होती ती सुद्धा वरून टाकली आणि छान पूर्ण भात मिक्स करून घेतला. भात सगळा छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावरती एक 5 मिनिटं झाकण ठेवलं.
सो मटकी भाताला मस्त वाफ आलेली आहे. मटकी भात रेडी आहे. आता आम्ही पटकन बाहेर जाऊन येतो. सो रात्रीचं जेवण आमचं तयार आहे. राहूला सुद्धा गोडवरण भात तयार झालेला आहे. बाहेरनं जाऊन आलो की जेवू आम्ही. सो चला. सो आम्ही बाहेर जायला निघालेलो आहोत. कुठे जाणार आहे तुम्हाला नंतर सांगेन म्हणाले. सो उद्या आहे आईचा बर्थडे, म्हणजे 7 जानेवारी. आज आहे 6 जानेवारी. हा ब्लॉग साधारण तुमच्यापर्यंत 9 जानेवारीपर्यंत येईल. सो आम्हाला मिडनाईट सेलिब्रेशन करायचं आहे. सो त्यासाठी केक घ्यायचा आहे आणि आईसाठी गिफ्टसुद्धा घ्यायचं आहे. गिफ्ट वगैरे असं अजून काही आम्ही ठरवलेलं नाही आहे, कारण आईला ड्रेसेससुद्धा आवडतात, बॅगसुद्धा आवडतात और इतर काहीही. सो तेच बघायला आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत. डिनर वगैरे सुद्धा माझा रेडी झालेला आहे, म्हणजे जर जाताना वगैरे उशीर झाला घरी जायला तरी चालेल. सो कुठला केक घेतेय, काय काय गिफ्ट घेतेय हे सुद्धा तुम्हाला कळेलच. So stay tuned.
तर केक घ्यायला आम्ही गेलेलो मॉन्जिनीसमध्ये. आम्हाला सगळ्यांना मॉन्जिनीसचा केक फार आवडतो आणि जसं तुम्हाला सांगितलं आईला चॉकलेट फ्लेवर आवडतो, सो तिच्यासाठी केकसुद्धा आम्ही चॉकलेट फ्लेवरचा घेतला.
तर केक आम्ही घेतलेला आहे, चॉकलेट फ्लेवरच घेतलेला आहे. डच चॉकलेट घेतला ना?
नाही, Devil's delight.
कुठला? Devil's delight घेतलेला आहे. आणि आता जातोय आम्ही मॅक्समध्ये. आईला ड्रेस घ्यायचा आहे और बॅग, आम्हाला जे आवडेल ते घेणार आहोत.
केक घेऊन आम्ही लगेचच मॅक्समध्ये पोहोचलो. ड्रेसेसमध्ये खूप छान छान व्हरायटी होती, पण मला आईची साईज नाही मिळाली. मग आम्ही डिसाईड केलं की बॅग्समध्येच काहीतरी घेऊया. बॅग्समध्ये सुद्धा खूप छान छान कलेक्शन होतं, पण मग त्यातल्या त्यात आईकडे जो कलर नाही आहे आणि जो पॅटर्न नाही आहे अशा प्रकारची बॅग मी सिलेक्ट केली.
सो मॅक्समधनं निघालेलो आहोत. बॅग घेतलेली आहे. खूप ऑप्शन्स होते, पण मला हा कलर खूप आवडला आणि अशा कलरची आईकडे बॅग नाही आहे. आणि ड्रेस सुद्धा बघत होतो. एक दोन मला आवडले सुद्धा होते, पण त्यात आईची साईज नव्हती. आणि बाकी मग कॉमन कलर्स होते सगळे. सो मग आम्ही ही बॅग घेतलेली आहे आणि केक सुद्धा घेऊन झालेला आहे. आता चॉकलेट घ्यायचं आहे. सो आता ते घेतो आणि घरी जातो.
सो आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि जातानाच मी एक मोठी पिशवी घेऊन गेले होते, त्याच्यामुळे केकसुद्धा मी वेगळीकडे ठेवलेला आहे आणि गिफ्टसुद्धा कपाटात ठेवलेला आहे. तर आता डिनर तर रेडी होतं, पटापट आता आम्ही जेवून घेतो आणि रात्री 12 वाजता केक कापायचा आहे. सो बघत राहा.
तर घरी आल्यानंतर छान फ्रेश होऊन आम्ही डिनर करून घेतलं. मटकी भात तर माझा तयारच होता, त्याच्याबरोबर पापड तळले आणि खाऱ्यातली मिरची होती. सो अशा प्रकारे आमचं डिनर एकदम मस्त झालं. आणि फायनली रात्री 12 वाजता आम्ही आईचं बर्थडे सेलिब्रेशन सुरू केलं. कोणाचाही बर्थडे असला तरी आमच्याकडे राहूचं असतं की केक मीच कापणार. सो यावेळेला सुद्धा केक त्यानेच कापला आणि छान मस्त आम्ही एन्जॉय केलं. जे आम्ही गिफ्ट घेतलं होतं ते सुद्धा आईला दिलं. सो अशा प्रकारे आमचं मिडनाईट सेलिब्रेशन खूप छान प्रकारे सेलिब्रेट झालं. गिफ्ट देऊन झाल्यानंतर लगेच आम्ही केकसुद्धा खाल्ला.
कसा आहे राहू केक? मस्त आहे, आवडला?
खूप आवडला ना?
राहू, केक छान आहे ना? हल्ली रे.
सो आईचं बर्थडे, मिडनाईट बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही बघितलं असेल आणि नंतर मला आता सकाळपासून नाही काही शूट करता आलं, पण आता छान आम्ही दोघी मस्त तयार झालेलो आहोत. बाकी सगळे सुद्धा रेडी होत आहेत. आम्ही जातोय आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये जेवायला. तिथे काय काय आम्ही करतोय हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. सो चला भेटूया तिथे. सो मी तयार झालेली आहे. एकीकडे आता पुष्कर सुद्धा रेडी होतोय.
हाय.
टी शर्ट पुष्करचा तुम्ही बघितला असेल, आम्ही मॅक्समधनं जे शॉपिंग केलं होतं त्यातला आहे, छान दिसतोय.
सो येस, मी या टी शर्टचा आज ओपनिंग केलेलं आहे आईच्या बर्थडेच्या निमित्ताने आणि आता आम्ही चाललोय डिनर पार्टीला, जसं अंकिताने सांगितल्याप्रमाणे. सो आपण भेटूया तिथे. चलो. आई बाबा पण रेडी झालेले आहेत पार्टीसाठी जायला.
येस, आम्ही रेडी झालो आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे पुष्कर आणि अंकिता आणि राहुल या तिघांनी मला ही एक छान बॅग गिफ्ट केलेली आहे.
Yes, very nice bag.
हो, आणि आज या बॅगेचं मी ओपनिंगही केलेलं आहे. आणि
या बॅगेतून स्वामींचा प्रसाद आलेला आहे घरात.
हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
मस्त.
ओके, आणि राहू सुद्धा रेडी झालाय. राहू,
कुठे चाललास तू?
मी प्रसादला चालले.
हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट
व्लॉग नाही पण तू कशासाठी चाललाय प्रसादला तू?
व्लॉग नाही एंड करत आहे आपण आता. आता आपण जाणार आहे.
प्रसादला, कारण आज आजीचा बर्थडे आहे.
पार्टी.
हा, नको एंड करू, आपल्याला आता डिनर करायला जायचंय.
हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आम्ही डिनर करायला जातोय.
अंकिता पण रेडी झाली आहे.
मी सुद्धा रेडी आहे आणि राहुला कधीही कॅमेरा नेला की मी हा व्लॉग इथेच एंड करतो असतं. सो चला पटापट आता आम्ही जातोय डिनरसाठी, तिथे भेटतो तुम्हाला. सो आम्ही निघालेलो आहोत आणि 7 जानेवारी आहे, संडे आहे आणि जसं तुम्हाला माहिती असेल आमच्याकडे पुष्कर आणि पप्पा नॉनव्हेज खातात आणि मी आणि आई व्हेज खातो. सो त्या अकॉर्डिंगली आम्ही आता हॉटेल डिसाईड केलंय. आम्हाला एक म्हणजे या दोघांना नॉनव्हेजसाठी एक अश्विनी ढाबा म्हणून आहे, अप्रतिम तिथे नॉनव्हेज मिळतं आणि व्हेज सुद्धा छान मिळतं. सो आता आम्ही तिथे जातोय, आम्ही काय काय तिथे घेऊ वगैरे ते सगळं तुम्हाला दाखवूच. सो बघत राहा.
तर साधारण एक 20 मिनिटात आम्ही तिथे पोहोचलो. हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान होता. मुलांसाठी सुद्धा त्यांनी तिथे एक असा प्ले झोन बनवला होता. फूड टेस्टसुद्धा अमेझिंग होती. तिथे पोहोचल्यानंतर लगेचच आम्ही मेन्यू डिसाईड केला आणि ऑर्डर दिली. सगळ्यात आधी आम्ही सगळ्यांसाठी सूप ऑर्डर केलं होतं आणि व्हेजमध्ये मी आणि आईने पनीर मशरूम चिली, मशरूम तवा मसाला आणि बटर रोटी ऑर्डर केली होती. आणि नॉनव्हेजमध्ये पुष्कर आणि पप्पांनी चिकन लॉलीपॉप, चिकन मसाला आणि भाकरी ऑर्डर केली होती. सो अशा प्रकारे बड्डे डिनर आम्ही खूप छान एन्जॉय केलं.
मटकी भात आणि आईचं Birthday Celebration. भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.